सून सभ्य सून. तिचं अजून आवरून झालेलं नाहीये. 100 रुपये एक्स्ट्रा कशाला घालवायचे? आणि असे छोट्या पोरींसारखी दिसत. तर आम्ही रोवाले शोक करत आहोत आम्ही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत एक मस्त मूवी बघायला
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जवळच्याच मॉलमध्ये. त्याच्या ग्लिम्स पण तुम्हाला दाखवतो. आणि बायकोला सांगितलं होतं की 11पर्यंत आवर, तिचं अजून आवरून झालेलं नाहीये, पण मी तिला ओरडणार नाहीये, कारण मी तिला मूवी टाइम चुकीचा सांगितला होता
You very chalak bro, chalak bro, chalak.
आणि त्यामुळे तिचं थोडंसं लवकर आवरून होणार आहे. आणि ती मस्त तयारी झालेली आहे. सो ओरडल्यावर परत तिचा मूड खराब, आपला मूड खराब आणि मग मूवी एन्जॉय नाही करता येणार. त्याच्यापेक्षा कशाला आधीच टाइम खोटा सांगायचा, म्हणजे लवकर आवरून होतं. आणि लवकर आवरून झालं तिथं पण वेळेत पोचू आपण.
बात तो सही है.
चला, बायको कशी मस्त तयार होत आहे ते तुम्हाला दाखवतो. माझी सुंदर सुंदर बायको बघा कसा छान ड्रेस घातलेला आहे मस्तपैकी. चल लवकर. तर मित्रांनो, बायको मस्तपैकी रेडी झालेली आहे, कूट कूट, आणि अशी छोट्या पोरींसारखी दिसत आहे मस्तपैकी. बघा किती क्यूट आहे माझी बायको.
बर बर बर.
आणि कुठला मूवी बघायला जाणार आहोत ते सांगत नाही, पण जर हा थोडंसं वेट वाढलेलं आहे आउट ऑफ जिम असल्यामुळे, पण ते लवकरच मी तुझ्यापेक्षा बारीक दिसेल आणि सगळ्या पोरी माझ्यावर अशा.
याच्यात माझे पप्पा दिसतंय, हा बघा पाठी. बर.
बघितलं का मित्रांनो?
पोरीच काय.
कोणी बघितलं तरी काय फरक पडत, म्हणजे एवढी गोड बायको आहे ना. सो चला तर मूवी कुठला हे सांगत नाही, पण जर टी शर्ट वरनं कोणाला गेस करता आलं तर करू शकता. तिथे गेल्यावर मूवी कुठला आहे हे आम्ही तुम्हाला दाखवू. चला तर निघूयात. आणि बाहेर आत्ता पाऊस ओपन झालेला आहे, म्हणजे पावसाचं वातावरण नाही, तो आपण आपली टू व्हीलर घेऊन निघू शकतो.
मी याच्यासाठी मूवीला जात आहे. मी पण बघते, पण तरी मी आता
आता आत्ता बघायला सुरू केलं, पण हिला आधी आवडत नव्हता. सो चला,
बघा याचं काय सपोर्ट नाही तर दुसरी बायको असती तर म्हटले ते, कशाला जायचं, नाही जायचं.
बघा बघा किती अच्छा, बरं बरं बरं, बघितलं का कौतुक?
स्वतःचं कौतुक कसं करून घ्यायचं हे कोणीतरी शिका माझ्या बायकोकडून. चला चला.
तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलेलो आहोत आणि गाडी लावलेली आहे E6 पाशी. बऱ्याच जणांचा असा विषय होतो की गाडी लावते आणि गाडी नंतर नाही सापडत. सो ज्या पोल पाशी लावतो तो पोल नंबर लक्षात ठेवायचा किंवा फोटो काढायचा, तो आपल्या लक्षात राहतो.
बर बर.
आणि टाइम झालेला आहे बऱ्यापैकी, वाजलेले आहेत 10, 11:35 ना, 11:35 झालेले आहेत. मुद्दा म्हणून लवकर शो सांगितला होता त्याला. तर चला जाऊया वर.
कसला आहे बघा ना. आणि मला म्हणे रेडी होत नाही, होत नाही, आणि स्वतःने तिकीट ऑफलाईन काढते बघा कसला.
छान
हो, कशाला मित्रांनो 100 रुपये उगाच एक्स्ट्रा घेतात वीकडेज मध्ये.
कसलं छान आहे ना ते. ठीक आहे, पण मला काय म्हणे, लवकर रेडी हो, लवकर रेडी हो.
100 रुपये एक्स्ट्रा कशाला घालवायचे? ते 100 रुपयाचं आपण पुढच्या वेळेस ते एक तिकीट काढू शकतो. सो चला तर जाऊयात.
आम्ही मॅकडीला पण जाणार आहे खायला.
हो
आपण हे असं टाकू शकतो ना मस्त म्युझिक वगैरे वाला, त्याचं फॉर्मेट.
हो, ते टाकायचं.
विकेंडला इथं येतो आपण. विकेंडला कसं तुला ठीक आहे का बघ ना झालं.
जॅकेट आणि घातलेलं आहे वर नाही ना, घालू नको म्हणताना. सभ्य मुलगी, सभ्य सभ्य सून, सभ्य सून.
काय करते बरं ना. हे बघ.
चलो. हे बघ.
मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहोत आयनॉक्स मध्ये, आपला जो फिनिक्स मॉल आहे वाकडचा तिथं. आणि हा मूवी जो आहे तो किडल्स मध्ये, म्हणजे जे लहान मुलांचं थिएटर असतं ना त्यामध्ये. हा थिएटर पण खूप भारी आहे. लास्ट टाइम पण आपण बघितलं होतं, आठवतंय का तुला? तर खूप भारी आहे, मी तुम्हाला ते पण दाखवतो. तर आमिरोवाले शोक करत आहोत आम्ही, पण आमिरोवाले ना ऍक्च्युली ऑफर आहे आज, हे 299 मध्ये भेटत होते म्हणून घेतलेलं आहे.
<laughs>
चला तर जाऊ परत मूवीला.
बरं बरं बरं.
काहीच मूवी बघून झालेला आहे, एक नंबर मूवी होता. आणि जर तुम्ही ॲनिमे फॅन नसताल तरी पण तुम्ही, मी सजेस्ट करेल की नारुटो बघायला स्टार्ट करा. कसा वाटला तुला? कसा वाटला? इथं फर्स्ट टाइम होता ॲनिमी म्हणजे बघायचा.
खूप भारी, खूप भारी,
नारुटो बघते थोडं थोडं, पण मूवी कसा वाटला?
खूप भारी, भारी.
काय शिकायला भेटलं तुला त्यातून?
Never give up.
Never give up attitude खूप इम्पॉर्टंट आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, हे होतं. आता तुम्हाला मूवीचे सीन तुम्ही बघितलेच असतील थोडे, नसले तर मी इथं टाकतो. आणि आता आम्ही आलेलो आहोत इकडं मॅगडीमध्ये. आणि आज वीकडे असल्यामुळं असं ऑफिशियल लोकांची गर्दी कमी आहे, पण कॉलेजची मुलं मुली भरपूर आहेत आणि त्यांच्याकडून बघून जुने दिवस आठवतात नाही का, असं उन्हाळ हिंडायचो कॉलेज चुकून ते वाले. तर चला मील येईल, तुम्हाला काय ऑर्डर केलंय ते दाखवतो. तर गाईज फायनली आपला मील आलेला आहे आणि इथं आहे चीज फ्राईज, माझा कोक, हिची कॉफी येणार आहे, cold coffee.
मग आली.
So cold coffee पण आलेली आहे तिची. आता काय घेशील? आता हे घेशील का ते? आणि हा कोरियन आलू टिक्की बर्गर मागवलेला आहे. तो आम्ही आमचा आता मील एन्जॉय करतो, आम्ही खाऊन घेतो, पेटपूजा करतो. आणि मग आज हाच होता एक छोटासा व्लॉग, थोडंसं मॉल फिरणं, टीव्ही बघणं आणि थोडंसं खाणं.
टीव्ही बघ ना,
सॉरी, मूवी बघणं म्हटलं रे, मूवी म्हटलं.
टीव्ही म्हणला तुला दाखवतो रे गाडीमध्ये.
तुम्ही नंतर कमेंटमध्ये सांगा मी काय म्हटलं होतं ते. तर चला, हाच होता आजचा व्लॉग. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.